नमस्कार मित्रांनो, नवरी मे हिटलरला तेरा मे भागामध्ये सरू, लक्ष्मी आणि दुर्गा अंतराला लीलाच्या रूममध्ये पाठवतात. खरं तर लीला आणि एजे रूममध्येच नसतात. अंतरा रूममध्ये जाते आणि इकडे तिकडे बघते. तिला बेडवर एक अल्बम दिसतो. ती आता उघडते आणि त्यामध्ये एजे आणि तिच्या लग्नाचे फोटो बघते. ते बघून तिचं डोकं दुखायला लागतं आणि ती बेशुद्ध होते. दुर्गा म्हणते, सरू, लक्ष्मी बघा अंतराईला, त्यांनी बघितला काय अल्बम? दोघी जातात आणि अंतराची अवस्था बघून जाम घाबरतात आणि मोठ्याने ओरडायला लागतात, दुर्गा वहिनी, दुर्गा वहिनी. दुर्गा आता पळतच येते आणि म्हणते, यांना काय झालं? सरू म्हणते, वहिनी आपल्यामुळेच झालं. दुर्गा म्हणते, आता ओरडा सगळ्यांच्या नावाने, आवाज द्या. लक्ष्मी म्हणते, वहिनी आपल्याला वाटलं नव्हतं एवढं काय होईल म्हणून, यांना काही होणार तर नाही ना? सरू ओरडते बेबी, लक्ष्मी ओरडते प्रमोद. आता सगळेच पळत येतात आणि डॉक्टरांना बोलवतात. डॉक्टर म्हणतात, मी तुम्हाला सांगितलं होतं यांची काळजी घ्या, कधी पॅनिक अटॅक येऊ शकतो आणि त्यांच्या जुन्या आठवणी अशा काही दाखवू नका, त्यांना त्रास होईल, पण तुम्ही नाही ऐकलं. आजी म्हणते, दुर्गा खरं सांग, हा अल्बम इथे कुणी ठेवला? तुला लक्ष नाही देता येत का? दुर्गा म्हणते, अहो लीला एजेंच्या खोलीमध्ये कुणाला येऊच देत नाही, नाहीतर माझं सगळ्या घरावर लक्ष असतं. हा अल्बम पण त्यांनीच ठेवला असेल, नाही म्हणजे त्यांना अंतराची स्मरणशक्ती लवकर आणायची ना, आणि मी यासाठी कसे प्रयत्न करते हे सगळ्यांना दाखवत फिरत असतात, त्यासाठी त्यांनी हा अल्बम पण ठेवला असेल. आजी म्हणते, तू खरं बोलतेस? दुर्गा म्हणते, हो. किशोर म्हणतो, वा दुर्गा, काय ॲक्टिंग करतेस, हा सगळा कारनामा तू केलास आणि नाव कुणाचं घालतेस? लीलाचं. आजी म्हणते, अंतराला तिच्या रूममध्ये घेऊन जा. दुर्गा म्हणते, अंतराई का जातील ह्या खोलीच्या बाहेर? ही खोली तर त्यांचीच आहे ना? आजी म्हणते, अगं तिथे आपल्याला तिची जास्त काळजी घेता येईल. दुर्गा म्हणते, ही त्यांचीच रूम आहे, इथे पण काळजी घेता येईल. किशोर म्हणतो, दुर्गा समजून घे. लीला आणि एजे मंदिरात येतात. आता दोघं देवासमोर हात जोडून असतात. लीला पार्टनरला बघून एवढी इमोशनल होते, तिच्या डोळ्यातून पाणी वाहत असतं. ती आता एजेकडे बघते. एजे पण प्रार्थना करत असतात, पण तेवढ्यात फोन असतो. एजे म्हणतो, लीला अंतराला पॅनिक अटॅक आलाय. आता लीला मोठ्याने ओरडते, काय? तो म्हणतो, चल पटकन. त्यांची गाडी दारात येऊन थांबते. डॉक्टर पण बाहेर येतात आणि म्हणतात, मी तुम्हाला सांगितलं होतं त्यांची काळजी घ्या म्हणून. लीला म्हणते, एजे तुम्ही अंतराताईंना बघा. तो आत जातो. सगळ्यांचाच गोंधळ चालू असतो. आता लीला डॉक्टरांशी बोलते आणि आत जाते.
तेवढे तेजे म्हणत असतो, अंतराने माझ्या लग्नाचा अल्बम? आता लीला मोठ्याने ओरडते, काय अल्बम? आजी म्हणते, लीला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तू एवढे निष्काळजीपणे वागू कशी शकते? लीला म्हणते, आजी खरंच मी अल्बम ठेवला नाही. आजी म्हणते, आता चूक मान्य कर, लीला कधीच आई होणार नाही. यामुळे आता आजी पण उलटते. लक्ष्मी म्हणते, लीलाई तुमच्या लक्षात नसेल, तुम्ही नाही का अंतराईची स्मरणशक्ती वापस आणण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यातच ठेवलं असेल. सरू म्हणते, हो हो अंतराई तुम्हीच ठेवलं असेल. दुर्गा म्हणते, काय लीलाई, तुम्ही अंतराईची स्मरणशक्ती परत आणण्यासाठी प्रयत्न करता की कधीच स्मरणशक्ती परत येऊ नये म्हणून प्रयत्न करता? आता हे जे मोठ्याने ओरडतो, इनफ, लीलाला आता कुणी एक शब्दही बोलणार नाही. माझ्या मनामध्ये आणि या घरामध्ये फक्त लीलाची जागा असेल. लीलाची जागा दुसरं कुणीही घेऊ शकत नाही, अगदी अंतरा पण. आता आजीला काही सहन होत नाही. ती म्हणते, अभिराम माझ्याबरोबर ये. ते आता फाईल देते. अभिराम म्हणतो, हे काय आई? ती म्हणते, वाच तूच. हे जे वाचत असतो पण त्याच्या डोळ्यापुढे अंधार आल्यासारखं वाटतो. लीला प्रेग्नन्सी चेक करते आणि मुठीत धरत म्हणते, देवा आता मला नाराज करू नको, प्लीज प्लीज प्लीज. ती आता मूठ उघडते आणि बघत म्हणते, मी प्रेग्नंट आहे. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.